Jalna येथील गांधी चमनजवळच असणाऱ्या कसबा या ठिकाणी त्या मूर्तीची माहिती घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी कसबा येथील मठामध्ये आलेलो आहोत. महाराजांचा भव्य असा वाडा होता. खाली तळघरामध्ये हे महाराजांचं देवघर आहे. ती केशीराजाची मूर्ती आपण बघूया. खाली वाकून यावं लागेल. काही दिवसांपूर्वी ते खूप अंधार असायचा, लाईट सुद्धा नव्हती.
तर जय श्रीराम मित्रांनो, माझा आदित्य आणि स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण भेट देणार आहोत Jalna शहरातील गांधी चमन जवळील असलेल्या कसबा या भागाला. या भागामध्ये आपल्याला भगवान विष्णूंची 450 ते 500 वर्षापूर्वीची मूर्ती सापडली. ही मूर्ती अतिशय सुंदर आहे आणि या मूर्तीचा इतिहास नक्कीच फार महत्त्वाचा असणार आहे. तर मग आजच्या ब्लॉगमध्ये आपण कसबा या ठिकाणाला भेट देऊयात, या मूर्तीची सविस्तर माहिती घेऊयात आणि मूर्ती मागचा असलेला इतिहासही समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर मग कसल्या प्रकारचं उशीर न करता सुरुवात करूया आजच्या आपल्या ब्लॉगला. ब्लॉगला शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर जय श्रीराम मित्रांनो, जसं की आता आपण आलेलो आहोत Jalna शहरातील गांधी चमन या ठिकाणी. गांधी चमनपासून साधारणतः 200 ते 300 मीटरांच्या अंतरावरती आपल्याला कसबा हा भाग पाहायला मिळतो. कसबा भागामध्येच आपल्याला श्री संत रंगनाथ महाराजांचे जन्मस्थानही पाहायला मिळते. मित्रांनो, ही भगवान विष्णूंची मूर्ती कुठल्या मंदिरातली नसून श्री संत रंगनाथ महाराजांच्या देवघरातील मूर्ती आहे, जी मूर्ती अतिशय प्राचीन आणि सुंदर आहे आणि या मूर्तीमागचा इतिहास नक्कीच फार महत्त्वाचा आहे. तर चला मग भेटूयात आता थेट श्री संत रंगनाथ महाराजांच्या जन्मठिकाणी. तर मित्रांनो, जसं की आता आपण श्री संत रंगनाथ महाराजांच्या जन्मठिकाणी पोहोचलेलो आहोत, तर आता आपल्याला या ठिकाणाची आणि मूर्तीची सविस्तर माहिती श्री एकनाथजी शिंदे सर, ज्ञानेश्वरजी वांगे व रोहितजी आवटे हे देतील.
जय हरी. आज आपण आलेलो आहोत Jalna येथील गांधी चमनजवळच असणाऱ्या कसबा या ठिकाणी, जे संत श्री रंगनाथ महाराज यांचं जन्मठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. आणि या जन्मठिकाणावरती रंगनाथ महाराजांच्या पूर्वजांपासूनची एक भगवान विष्णूंची मूर्ती, जी केशीराजाची मूर्ती म्हणून ओळखली जाते, ती भव्य अशी असणारी मूर्ती आजसुद्धा या जन्मस्थानावर स्थित आहे. त्या मूर्तीची माहिती घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी कसबा येथील मठामध्ये आलेलो आहोत. आणि रंगनाथ महाराजांच्या मठातील जे काही वेगवेगळे देवता आहेत त्या देवताचीही माहिती या ठिकाणी आपण घेणार आहोत. या ठिकाणी आल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल की रंगनाथ महाराजांच्या जे काही जन्मठिकाण आहे, हे जन्मठिकाण आज बाकीची घरं वगैरे या ठिकाणी झालेली आहे. त्या काळामध्ये महाराजांचा भव्य असा वाडा होता आणि त्या वाड्याच्या बाजूला त्यांचं देवघर होतं. आणि या देवघरामध्ये या ठिकाणी गणेशाची एक मूर्ती या ठिकाणी स्थित होती. शिवाय गणेशाच्या मूर्तीसोबतच महाराजांच्या देवघरामध्ये एक अष्टभुजा देवीची सुद्धा एक सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी होती, ज्या अष्टभुजा देवीची पूजा अर्चा रंगनाथ महाराज आणि त्यांचे जे काही वाडवडील आहेत, वडील आहेत, काका आहेत, आजोबा आहेत, हे वंश परंपरेनं त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा, ते पूजा अर्चा त्या ठिकाणी करत असायचे.
इथे रंगनाथ महाराजांच्या जन्मस्थानावरतीच या ठिकाणी आल्याच्या नंतर या ठिकाणी ज्या काही पादुका आहेत त्या पादुका आपल्याला या ठिकाणी दिसतात. अत्यंत संगमोरी शिळेमध्ये कोरलेल्या स्वयंभू अशा आकाराच्या त्या पादुका अत्यंत सुबक अशा पादुका आहेत, ज्या रंगनाथ महाराजांच्या जन्मठिकाण आणि त्यांचं ते पावित्र्य म्हणून या ठिकाणी ठेवलेले आहेत. इथे आल्याच्या नंतर आपल्याला तिथेच रंगनाथ महाराजांच्या देवघरामध्येच आपल्याला भव्य असे एक शिवलिंगाची सुद्धा त्या ठिकाणी दर्शन घडतं. ते शिवलिंग सुद्धा बघण्यासाठी आपण पुढे जाणार आहोत. आता ज्यावेळेला आपण रंगनाथ महाराजांचं जन्म ठिकाण आहे आणि असं सांगतात, आता ही आजूबाजूला घरं झालेली आहेत आणि या ठिकाणी रंगनाथ महाराजांचं जन्म ठिकाण या परिसरात होतं असं या ठिकाणी सांगण्यात येतंय. आणि हां, इथं आल्याच्या नंतर हा जो परिसर आहे हा रंगनाथ महाराजांचा स्वतःचं त्यांचं देवघर होतं आणि अत्यंत सुंदर असं मंदिर, असं शोभावं असं हे देवघर आहे.
इथं आत होते ना, आता तुम्ही ना. हां,
या आपण पुढे आल्याच्या नंतर आपल्या लक्षात येईल, खाली तळघरामध्ये हे महाराजांचं देवघर आहे. इथं आल्याच्या नंतर दोन तळघर या ठिकाणी आपल्याला दिसतात. एका तळघरामध्ये भव्य असं असणारं शिवपिंडी आहे, शिवलिंग आहे आणि एका तळघरामध्ये त्या ठिकाणी भगवान विष्णूची म्हणजे केशीराजाची मूर्ती आपल्याला त्या ठिकाणी बघायला भेटणार आहे. आपण सर्वप्रथम अगोदर महाराजांच्या पूजेमधलं असणारं जे काही शिवलिंग आहे त्या शिवलिंगाचं आपण अगोदर दर्शन घेऊया. ते शिवलिंग आपण सगळ्या भक्तमंडळीला दाखवूया. आपण आता महाराजांच्या देवघरातील जी शिवपिंडी आहे त्या शिवपिंडीच्या दर्शनासाठी जातोय. या
या.
इथं आल्याच्या नंतर तुम्हाला लक्षात येईल अत्यंत कमी जागेतून आपल्याला आतमध्ये यावं लागतं आणि येताना ज्या पायऱ्या आहेत पायऱ्याच्या बाजूला कोनाडे आहेत आणि या कोनाड्यामध्ये वेगवेगळ्या गणेश, लक्ष्मी वगैरे असे जे काही देवता आहे या देवतांची सुद्धा त्या ठिकाणी स्थापना केलेली आपल्याला दिसते. आणि आतमध्ये आल्याच्या नंतर या ठिकाणी एक भव्य अशी असणारी जी काही शिवपिंडी आहे ही शिवपिंडी आपल्याला या ठिकाणी दिसते. समोर एक सुंदर असा नंदी आहे त्या शिवपिंडीच्या समोर आणि एक दगडी पद्धतीनं केलेलं हे भव्य असं बांधकाम, मग त्याला आपण हेमाडपंथी बांधकाम असं म्हणतो. आणि त्याचे जे काही वेगवेगळे बाजूचे दगड वगैरे आहेत त्या दगडांवरती सुद्धा सुंदर अशी डिझाईन केलेली आपल्याला त्या ठिकाणी दिसते. म्हणजे याच्यावरून लक्षात येतं की किती आवडीने आणि ईश्वराच्या प्रेमापोटी या देवघराचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आता यानंतर आपण पलीकडे महाराजांच्या देवघरामध्ये असणारी जी काही केशी राजाची मूर्ती म्हणजेच भगवान विष्णूची जी मूर्ती आहे ती मूर्ती बघण्यासाठी जातो आहोत, की ज्या रंगनाथ महाराजांच्या पूर्वजांपासून ती मूर्ती आहे. या आता आपण या ठिकाणी महाराजांचं जे देवघर आहे जिथे केशीराजाची मूर्ती आहे ती केशीराजाची मूर्ती आपण बघूया.
खाली वाकून यावं लागेल. अत्यंत निमुळता असा असणारा हा रस्ता आहे. या ठिकाणी इथल्या काही भक्त मंडळींनी लाईटची वगैरे व्यवस्था केली. काही दिवसांपूर्वी इथे खूप अंधार असायचा, लाईट सुद्धा नव्हती. आतमध्ये आल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल की या देवघरासाठी असे असणारे जे काही भव्य असे असणारे दगडी खांब आहेत आणि या दगडी खांबांवरती सुंदर अशी केलेली जी काही नक्षीकाम आहे, जे दगडी कामामध्ये कोरीव अशा पद्धतीचं जे बेसॉल्ट खडकामध्ये, बेसॉल्ट शिळेमध्ये ते बनवलेलं आहे. याच्याशिवाय वरती जर आपण आला तर वरती जे काही छत आहे या छतावर सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीचं जे काही नक्षीकाम आहे ते नक्षीकाम या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे याच्यातून लक्षात येतं की रंगनाथ महाराजांच्या पूर्वजांकडे जे मंदिर होतं देवपूजेचं स्वतःच मालकीचं, ते त्यांनी इतकं सुबक पद्धतीनं बनवलेलं होतं. कारण रंगनाथ महाराज हे जालन्याचे, त्यांच्या घरामध्ये जहागिरी होती, देशमुखी होती आणि त्यांच्या वाडवडिलांपासूनच हे देवघर आहे, जिथे रंगनाथ महाराज स्वतः या मूर्तीच्या समोर येऊन इथे बसायचे, तासन तास ध्यान करायचे आणि मूर्तीची पूजा अर्चा सुद्धा करायचे.
म्हणजे पहिले ही जागा अशीच होती पहिले का पडलेलं वगैरे काय होतं?
नाही, आम्ही 3 महिन्यापूर्वीच इथे आलो होतो. मला माहिती होती मूर्ती इथं आहे म्हणून, पण 3 महिन्यापूर्वी आलो होतो आम्ही, एक 4-5 जण मित्र वगैरे आलो आणि त्यावेळेस बघितलं तर इथं पूर्ण अंधार होता. म्हणजे लाईट इथल्या जे जवळपासच्या लोकांची अशी ही भावना होती की इथे लाईट लावले जात नाही, लाईट लावला तर लाईट फुटतात, असं त्यांचं हे होतं, त्या हे होतं. म्हणजे त्याच्यानंतर मग आम्ही प्रयत्न केला लाईट लावायचा, म्हणलं बघू काय होतं काय नाही. आणि मग त्यानंतर आम्ही आलो तर इथं फार जाळे होते आणि माती होती, फार मातीचे थर साचलेले होते. तर अगोदर आम्ही लाईट लावला आणि लाईट लावल्यानंतर एक 15 दिवसानंतर आम्ही इथलचं जे थोडंफार जे खाली जागा ते व्यवस्थित नव्हते, तर अगोदर आम्ही माती काढली इथली जवळपास.
इथं पूर्ण माती होती,
हो, माती अर्धा ट्रॅक्टर माती होती जवळपास, म्हणजे पायऱ्या हा ढासळलेली, पावसाच्या पाण्याने खाली होऊन आलेली.
ढासळलेली ती.
तर पायऱ्यावरती इथं खाली आणि जे खालची जागा आहे ती व्यवस्थित नव्हती. तर मग आम्ही ते साफ वगैरे करून आणि बेड वगैरे म्हणजे हे केलं, सिमेंट गोबा वगैरे केला सिमेंटाने आणि नंतर मग इथं हे चालू झालं.
कोबा वगैरे.
आणि जर लाईटाचा जो प्रश्न होता की इथं लाईट फुटतात, तर जवळपास 3 महिने झाले पण काही लाईट फुटलेलं नाही.
हा हा हा
जे हे होतं, भीती दाखवली होती लोकांनी की ते हा तर तुमच्या मनात जर खरी श्रद्धा असेल आणि खरा भाव असेल देवावर तर तो देव स्वीकारतोच, असं आहेच.
फक्त एक भीती दाखवून केले होते. हा, कोणी इथे येऊन हे सुरू नाही करावं, म्हणजे असे एक त्यांचे. हा हा
त्या हिशोबाने आम्ही हे केलं आणि त्यांनी काहीतरी त्यांनी बुद्धी दिली, आम्ही याव काय आणि मूर्ती आम्हाला ती जी फार पुरातन सुंदर मूर्ती जी आहे गंडकी नदीच्या शिळेची आहे महाविष्णूची, तर ती मूर्ती आम्ही बघितल्यानंतर आम्हाला असं मोहच आवरला नाही की मूर्तीची सेवा आपल्याकडून व्हायला पाहिजे.
हा. हा, हा.
तर मग आम्ही मूर्तीची सेवा करता करता आम्ही एक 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 टप्प्यामध्ये काम चालू केलं. आणि इथं फार म्हणजे इथं अक्षरशः बसता येत नव्हतं अशी अवस्था होती. मग ते आम्ही सगळं माती वगैरे काढून तर बेड व्यवस्थित मूर्तीला हे केलं.
हे हा ना, एवढं होतं पहिले.
हो, वटा नव्हता, काहीच नव्हतं इथं पहिले.
हा, पहिले कसं होतं माहिती?
म्हणजे मूर्तीच्या समोर असा उतार होता आणि मूर्ती पूर्ण मोकळी होती आणि ते एक असं पिंडाच्या आकाराचं शिवलिंग आहे, त्याच्यावर मूर्ती ठेवलेली होती.
इथे होतं. अच्छा.
ते म्हणजे एकदम बसता येत नव्हतं, काही नव्हतं, पाणी जात नव्हतं व्यवस्थित. मग आम्ही ते दम्मा दम्माने हे केलं. जवळपास आम्ही एका दिवसात हे काम पूर्ण केलं. सकाळी 1 ते 1.5, दुपारी 1-1:30 वाजता चालू केलं, रात्री 12 वाजेपर्यंत अक्षरशः काम चालू होतं. तर एका दिवसामध्ये आम्ही पूर्ण काम केलं. अर्धा ट्रॅक्टर रेती वगैरे आणून, सिमेंट वगैरे आणून, आणि एकही मजूर नाही लावला, आम्ही सगळ्या मुलांनी मिळूनच केलं हे सगळं आणि हे काम असं केलं. नंतर मग मूर्तीची पूजा आमचे मित्र एक गणेश म्हणून आहे, तो करायचा, पण त्याला काही काम असतं होणे लागली पूजा वगैरे. आम्ही एक आता ब्राह्मण लावलेला आहे पूजेला, तर काही वर्ष पूजा बंदच होती.
अच्छा. हा, हा.
लोक इथं यायला भ्यायचे अक्षरशः, इथे यायचं म्हणलं भेव वाटायचं लोकांना.
हा. हा.
पण ते काहीतरी विष्णू महाराजांचे किंवा केशवराज महाराजांची कृपा आणि त्यांच्याच प्रेरणाने काहीतरी इथं हे झालं.
हा. हा. म्हणजे तुम्ही लहान होते तेव्हापासून तुम्हाला माहिती इथं मूर्ती आहे.
माहिती होती पण बुजलेलं होतं आणि येणं नव्हतं, त्यामुळे जास्त हे झालं.
हा, हा. पण हे बुजलेलं सगळं.
पण आमच्या लक्षात आलं की आम्ही ते दत्तभाष्य म्हणून ग्रंथ आहे रंगनाथ महाराजांचा, त्यात उल्लेख आला मूर्तीचा. मग ते माझ्या लक्षात आलं की बाबा इथं आहे, आपण जाऊन बघू.
हम्म.
तर आम्ही 2-3 मित्र, एक माझे मित्र आहे रोहित आवटे म्हणून आणि गणेश चौधरी म्हणून, दोघं तिघे जण आलो, मूर्ती बघितली. मूर्तीची अवस्था म्हणजे फार बिकट होती, म्हणजे तिला पाणीच नाही, म्हणजे पूजाच बंद होती काही वर्षापासून. तर ती पूजा परत चालू झाली आता, त्या हिशोबाने असं आहे.
अच्छा. हा. मग या मूर्तीला वस्त्र वगैरे घातलं जातं?
हो, आता वस्त्र म्हणजे पहिले काहीच नव्हतं, आता वस्त्र वगैरे घालणं आणि नित्यपूजा चालू आहे मूर्तीची.
हा.
हो, दर एकादशीला रुद्राभिषेक असतो.
आणि एकादशीच्या वेळेला का अभिषेक? हा.
आमचे जे आमच्या मित्र परिवारातले जे मित्र आहे, मुलं आहे, आम्ही आळीपाळीने म्हणजे एकमेकाच्या याच्यानुसार एकमेक वाटून घेतो आणि अभिषेक दर एकादशीला चालू आहे. रुद्राभिषेक प्रत्येक एकादशी वेगवेगळ्या यजमानाचा अभिषेक चालू आहे.
प्रत्येक एकादशीला वेगळ्या वेगळ्या
हा, हो,
एकादशी. जवळपास किती एकादशी तुमच्या सुरुवात?
जवळपास 3 ते 4 महिने झाले आणि एकादशी झाल्या असेल साधारण 6-7 एकादशा झाल्या.
सहा सात एकादशी आता झाली.
हो, रुद्राभिषेक चालू आहे. हो,
आता आणखी
आपण ज्यावेळेला या ठिकाणी केशीराज महाराजांच्या मूर्तीपर्यंत आलेलो आहोत, रंगनाथ महाराज आणि त्यांचे पूर्वज या मूर्तीची वंश परंपरेनं या ठिकाणी पूजा अर्चा करत होते. साधारणतः 1770 मध्ये, शके 1770 म्हणजे 1948 साली रंगनाथ महाराजांचा जन्म झालेला आहे. आणि रंगनाथ महाराजांच्या अगोदरच्या किमान 5 पिढ्या या ठिकाणी ज्ञात आहे. रंगनाथ महाराज त्यांच्या पिढीतील, त्यांच्या वंशातील 6वी पिढी रंगनाथ महाराजांची आहे. आणि चरित्रामध्ये असा उल्लेख येतो की रंगनाथ महाराजांच्या कुटुंबामध्ये, त्यांच्या देवघरामध्ये वंश परंपरेनं केशी राजाच्या मूर्तीची जी काही पूजा अर्चा आहे ही पूजा अर्चा केल्या जायची. म्हणजे साधारणतः चरित्रात असा उल्लेख येतो की 2.5 हात उंचीची, म्हणजे किमान 3.5 फूटपेक्षा अधिक उंचीची ही गंडकी शिळेतील ही मूर्ती आहे. म्हणजे जी नेपाळ प्रांतामध्ये असणारी गंडकी नदी आहे, त्या गंडकी नदीमध्ये जी शिळा मिळते ती शिळा ज्याचे शाळीग्राम वगैरे देवस्थान मिळतात, ज्या नदीला शाळीग्रामी, नारायणी, सदानीरा असंही म्हटलं जातंय. तिथल्या ठिकाणचं जी काही शिळा आहे त्या शिळेपासून ही मूर्ती बनवलेली आहे. या शिळेचं वैशिष्ट्य म्हणजे ही महाराष्ट्रामध्ये मिळणारा जे काही बेसॉल्ट शिळा आहे, या बेसॉल्ट पेक्षाही ही शिळा टणक असते. शिवाय हिच्यामध्ये चमक असते आणि याशिवाय ॲल्युमिनियम असेल, सोडियम असेल, यासारखे जे काही धातू आहे या धातूचा या शिळेमध्ये प्रभाव असतो. त्यामुळे तिच्यातला टणकपणा आणि जे काही चमक आहे ती चमक कायम राहते. शिवाय तिची बेसॉल्ट खडकाप्रमाणे हिची झीज सहजासहजी लवकर होत नाही. आणि आज रोज जर पाहिलं तर ही मूर्ती अत्यंत सुबक पद्धतीची आहे. केशीराज म्हणजेच भगवान विष्णूची ही मूर्ती आहे. चतुर्भुज अशी असणारी ही मूर्ती आहे. या चतुर्भुज मूर्तीमध्ये जे काही 4 भुजा दाखवलेल्या आहेत, त्या 4 भुजेमध्ये एका भुजेमध्ये शंख आहे, एका भुजेच्या एका हाती चक्र आहे, गदा आहे आणि कमल पुष्प जे आहे, कमल पुष्प एका हातामध्ये या मूर्तीच्या धारण केलेलं आहे. शिवाय अंगावरती वेगवेगळे जे काही दागिने आहेत ते दागिने हे भगवान विष्णूंना परिधान केलेले आहे. शिवाय मूर्तीमध्ये छोट्या आकारामध्ये वेगवेगळ्या देवदेवतांच्या जे काही मूर्ती आहेत त्या मूर्ती त्या ठिकाणी कोरलेल्या आहे. दशावतार त्या मूर्तीवरती कोरलेले आहे. अत्यंत सुंदर अशी असणारी मूर्ती आहे. आणि गंडकी आकाराचे म्हणजे आज जर तो आपण प्रतापगडावरती गेलो तर अफजल खानाच्या वधाच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडावरती जी तुळजाभवानीची एक मूर्ती स्थापन केलेली आहे, ती तुळजाभवानीची मूर्ती ही गंडकी शिलेतील मूर्ती आहे. म्हणजे ती नेपाळवरून त्यावेळेला आणलेली ती शिला होती आणि त्याच शिलेतील, त्याच प्रकारच्या शिलेतील ही मूर्ती आहे. अत्यंत भव्य आहे. परंतु अनेक वर्ष ही मूर्ती या ठिकाणी अनेकांच्या लक्षापासून म्हणजे विचलित झाली, दुर्लक्षित राहिलेली होती.
दुर्लक्ष
जर साधारणतः या मूर्तीचं जर वयोमान काढण्याचा प्रयत्न केला तर मी सांगितलं त्यानुसार 1848 साली रंगनाथ महाराजांचा जन्म झालाय. त्यांच्या अगोदरच्या 5 पिढ्या आहेत. म्हणजे एका पिढीतलं अंतर जर आपण 15 ते 20 वर्ष असं जर गृहीत धरलं तर जवळपास त्याच्याही अगोदर 100 वर्ष आपल्याला पाठीमागे जावं लागेल. म्हणजे किमान आजपासून ते पाठीमागे साधारणतः 1700 1750च्या कालखंडामधली ही मूर्ती किमान बनवलेली असावी. यदाकदाचित त्याच्याही अगोदरची ती असू शकते.
अगोदरच असू शकते
म्हणजे साधारणतः मूर्तीचा जर वयोमानाचा विचार केला तर ही मूर्ती आज रोजी जवळपास 300 ते 500 वर्षाच्या आसपासची ही मूर्ती असू शकते. ठामपणे सांगायचं म्हणजे 300 वर्ष तर कमीत कमी या मूर्तीचा आयुर्मान आहे.
कमीत कमी, त्याच्याही पेक्षा जास्त असू शकते, 500 वर्षही असू शकते साधारण.
आणि
कारण की त्या मूर्तीचा काही उल्लेख आणि त्या मूर्तीचं काही असं लेखपत्र नाहीये आपल्याकडे अजून, असं काही अवेलेबल सापडलेलं नाहीये. आणि ज्यावेळेस आपण पुरातत्व विभागाकडे ही माहिती देऊ की मूर्ती आहे पुरातन आपल्याकडे, तर त्यांचे जे ते सॅम्पल घेऊन जातात आणि त्यावेळेस ते जे मूर्तीवर प्रक्रिया होते आणि ते त्यातून आपल्याला एक शक्य वगैरे कळू शकतात. अजूनही पण ते काही बाहेर आलेले नाही ते गोष्टी, कारण की मूर्ती साधारणतः 100 ते 150 वर्ष ही मूर्ती, ह्या मूर्तीला पूजा नाहीये. आणि परत इथं कोणी येत नव्हतं, कारण की इथं भेव वाटायचं लोकांना, यांना भीती वाटायची. रंगनाथ महाराजांचे दुसऱ्या तिसऱ्या पिढीचे जे होते वंशज, त्यांनी फार पूजा केली, पण त्यानंतर जवळपास 80 ते 100 वर्ष या मूर्तीला पूजा नाहीये. आणि मूर्ती जवळपास इथं यायला लोक हे घाबरत होते, त्यामुळं मूर्ती अदृश्य राहिली. आणि आता काही भक्तांच्या याच्यामुळे मूर्तीला काहीतरी महाराजांची कृपा म्हणावं, रंगनाथ महाराजांची, त्यानंतर ही मूर्ती प्रकाशामध्ये आलेली आहे आता. आणि आता इथून पुढे ज्या जे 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 प्रेरणा होईल आपल्याला, जशी जशी प्रेरणा होईल त्या त्या हिशोबाने मूर्तीचं प्रकाशन होत जाईल आणि मूर्तीचा प्रचार वगैरे हे वाढत जाईल. आणि मूर्तीचं जे भगवान श्री महाविष्णूची मूर्ती जी आहे त्या मूर्तीची अथोनात चांगल्या याच्यामध्ये माहिती होईल पूर्ण जालना शहर, जालना वासियांना किंवा पंचक्रोशीत आणि पूर्ण महाराष्ट्रभर या मूर्तीची माहिती होईल. आणि माझ्या अंदाजे की मराठवाड्यामध्ये आपल्या ही एकच मूर्ती असावी, कारण की एक विदर्भामध्ये आहे. त्यानंतर या मूर्तीचं जवळपास आपल्या इकडे कुठे दिसत नाही अशी मूर्ती. आणि मूर्ती सुरक्षित राहण्याचं एकच कारण आहे, मूर्तीला कुठेही झीज नाहीये आणि मूर्ती कुठेही डॅमेज झालेली नाहीये. तिचं एकच कारण की रंगनाथ महाराजांचे देवघर आहे हे तळघरामध्ये असल्यामुळे आणि इथं अंधार वगैरे असल्यामुळे लोकांना भीती वाटत असल्यामुळे कोणी इथं जास्त हे केलं नाही, आले नाही कोणी जास्त, म्हणजे हे झालं नाही, त्यामुळे ही मूर्ती सुरक्षित राहिली. आणि आपले सर्वांचे भाग्य की अशी मूर्ती आपल्याला आता सध्या बघायला मिळते.
असं आहे. तर आपण आता ह्या मूर्तीचे वैशिष्ट्य आणि कोरीव काम जे आहे तर त्याबद्दलची थोडी माहिती देतोय तुम्हाला मी. तर मूर्तीवर पूर्ण दशावतार आहे, म्हणजे की तुम्हाला दिसते इथं मत्स्य अवतार आहे, कच्छप अवतार आहे, जे बाकीचे जे अवतार आहे नरसिंह अवतार, आणि इकडे वराह अवतार आहे, वामन अवतार आहे, परशुराम अवतार आहे, बुद्ध अवतार आहे आणि कलगी अवतार आहे. म्हणजे जे भगवान महाविष्णूंचे 10 अवतार आहे तर ते सुद्धा आहे. आणि याच्यावर एक वैशिष्ट्य म्हणजे विशेष म्हणजे असं की पुढे जो होणार आहे कलगी अवतार तो सुद्धा त्या मूर्तीवर कोरलेला आहे. आणि गंडकी नदीचा जो शालिग्राम दगडाचा जो शिळा आहे ही मूर्ती आहे त्यापासून बनलेली. आणि चतुर्भुज मूर्ती असून की शंख, चक्र, गदा आणि कमल पुष्प श्री महाविष्णूंच्या हातामध्ये आहे. आणि सुंदर अशा प्रकारचे जे अलंकार मूर्तीवर कोरलेले आहेत की ते पूर्ण हँडमेड मूर्ती आहे. त्या काळात मशिनी वगैरेचा काही वापर होत नव्हता, त्यामुळे इतकी सुंदर आणि प्राचीन मूर्ती आपल्याला बघायला मिळते, हे आपलं अहोभाग्य आहे. आणि मूर्तीवर जे आणखीन बारीकसे नक्षीकाम आहे आणि मूर्तीच्या दोन्ही बाजूला दोन ह्या बाजूला सुंदर गान गंधर्व आणि जय विजय पण म्हणू शकतो आपण, कारण की त्या मूर्तीच्या एवढं पाच आपल्याला गाढा अभ्यास आणि माहिती नसल्यामुळे आपण एक तुम्हाला हे सांगतोय थोडक्यामध्ये. असे दोन्ही साईडला सुंदर असे जय विजय किंवा गान गंधर्व आपण त्यांना म्हणू शकतो. असे मूर्तीवर फार छान कोरलेले आहे आणि रेखीव आणि सुंदर अशी मूर्ती आपल्याला ही बघायला मिळते.
या ठिकाणी आपण ही मूर्ती जी आहे केशीराजाची मूर्ती अर्थात भगवान विष्णूची मूर्ती आपण बघितली. त्या मूर्तीचे बारीक बारीक वैशिष्ट्य जे आहे ते सुद्धा आपण ज्ञात करून घेतलेले आहे. आता एक या निमित्ताने एक विनंती आहे की पुरातत्व विभाग असेल किंवा श्री संत रंगनाथ महाराज संस्थान नावा हे असतील किंवा महाराष्ट्र शासन असेल, प्रशासन असेल, यांनी जर या ठिकाणी जर लक्ष दिलं आणि ही अत्यंत सुंदर आणि सुबक असणारी जी मूर्ती आहे ही मूर्ती जनसामान्यापर्यंत यांच्या माध्यमातून ती पुन्हा जाऊ शकते आणि या मूर्तीचं जे काही वैशिष्ट्य आहे ते वैशिष्ट्य सुद्धा पुढे येऊ शकतं. अनेक आम्ही आमच्या बालबुद्धीप्रमाणे अल्पमतीप्रमाणे या ठिकाणी या मूर्तीची जी काही माहिती आहे ती माहिती देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये आणि परिसरामध्ये अनेक मूर्तितज्ञ आहेत, इतिहास अभ्यासक आहे, पुरातत्व विषयाचा अभ्यास असणारी मंडळी आहे, त्यांनी सुद्धा या ठिकाणी लक्ष घालून जर या मूर्तीला पुन्हा तिचे जे काही वेगळेपण आहे वेगळेपण जर समाजापर्यंत नेण्याचा प्रयत्न केला तर मला वाटतं ज्या अट्टहासापोटी याच्यासाठी केला होता अट्टहास शेवटचा दिवस गोड व्हावा, यानुसार खऱ्या अर्थानं या सगळ्या भक्त मंडळींचा जो काही इच्छा आहे की या मूर्तीला जनमानसापर्यंत घेऊन जाण्याचा जो काही उद्देश आहे तो सफल होईल अशी या निमित्तानं वाटतं. आणि पुन्हा एकदा सर्व भक्त मंडळीला विनंती करतो की आपण आवर्जून कसबा मठ म्हणून या ठिकाणी प्रसिद्ध असणाऱ्या या ठिकाणी यावं, या केशीराजाचं दर्शन घ्यावं की जी मूर्ती जवळपास 250 ते 300 ते 500 वर्ष पुरातन असणारी ही मूर्ती आहे. या मूर्तीचं आवर्जून आपण दर्शन घ्यावं ही या निमित्तानं मी सगळ्यांना विनंती करतो.
त्याच्यावर म्हणजे अभ्यास वगैरे करून पण आपल्याला डिटेलमध्ये कळेल की कधीची ती मूर्ती नेमकं तिथे हे
कधीची आहे.
सर, माझं असं म्हणणं आहे की जर पुरातत्व खात्याने इथं लक्ष दिलं आणि पुरातत्व खात्याने एकदा इथं भेट देऊन ह्या मूर्तीची जर डिटेलिंग अभ्यास आणि त्यांचं जे हे असतं की मूर्तीचा अभ्यास करून त्या शक्य वगैरे ते जे लॅबमध्ये त्यांचं सॅम्पल वगैरे घेऊन जातात मूर्तीचे, तर ते जर केलं तर आपल्याला शक्य वगैरे सगळ्या गोष्टी मूर्तीच्या लक्षात येतात आणि जनमानसापर्यंत पूर्ण महाराष्ट्रातील जनतेपर्यंत ही मूर्तीचा छानपैकी प्रसार माध्यमातून प्रसार होईल.
करतो.
आणि जे केशवराज महाराज आहेत, जे विष्णू महाराज आहेत, भगवान श्री विष्णू आहेत, यांच्या सर्वांवर छाया आणि आशीर्वाद रूपी हे मिळेल, त्या माध्यमातून अशा आमच्या मागणी आहे. आणि जालना शहरातील सर्व राजकीय आणि सामाजिक आणि जे रंगनाथ महाराज संस्थान आहे नावेचं, त्यांनी पण इथं लक्ष देऊन सगळ्या गोष्टीचं मठाची पण सुद्धा मठाची पडझड झालेली आहे. रंगनाथ महाराजांच्या पादुका आहे, सर्व देव आणि रंगनाथ महाराजांचे जे देव देवघरातले देव सगळे आहेत इथं. तर ह्या गोष्टीवर लक्ष देऊन लवकरात लवकर ह्या देवस्थानाला आणि जे विष्णू महाराजांच्या मूर्तीला बाकीचं जे जीर्णोद्धाराचे काम बाकी आहे त्या कामाला लवकर पूर्णत्व यावं अशी आमची जनभावना आहे, मागणं आहे.
जय हरी.
जय हरी, जय श्रीराम.
जय हरी, जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण केशवराज म्हणजेच भगवान श्री विष्णूंच्या मूर्तीची सविस्तर माहिती घेतली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बाकी आपल्याला माहिती देण्यामध्ये सहकार्य केल्याबद्दल समस्त भक्त मंडळींचे मनपूर्वक आभार. ब्लॉगला शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचेही खूप खूप धन्यवाद. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला मग भेटूयात आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हरी.